नमस्कार, Chavishta Maharashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आषाढी एकादशीनिमित्त एकदम हलके फुलके टम्म फुगलेले, आतून जाळीदार, बाहेरून मस्त कुरकुरीत अशा सुरेख रंगाचे उपवासासाठीचे आप्पे आज आपण बघणार आहोत. बनवायला अगदी झटपट दहा मिनिटाच्या आत तुम्ही चटणीसहित ही जी आप्प्यांची रेसिपी आहे ती बनवू शकता. चटणीची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अतिशय चविष्ट लागतात, पोटभरीचा असा हा फराळ आहे. आणि हो, हे आप्पे तयार करण्यासाठी कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे, जसे की काही गोष्टी भिजत घालायची गरज नाही आहे. अगदी झटपट लगेचच तुम्ही आप्पे तयार करू शकता. चला सुरुवात करूया. तर उपवासासाठीचे हे आप्पे तयार करण्यासाठी एक मी इथे पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक वाटी घेतोय भगर. ही मापं किंवा प्रमाण घेण्यासाठी कुठलीही घरातली वाटी कपाचा मेजरमेंटसाठी वापर करू शकता. तर भगर किंवा वरीचे तांदूळ, वरईचा तांदूळसुद्धा याला म्हणतात, उपवासासाठीचे तांदूळसुद्धा म्हणतात. तर ते घेतलेले आहेत. एक कप कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला आरामात मिळून जातील. त्यानंतर अर्धी वाटी त्याच वाटीने मी घेतलेला आहे कच्चा साबुदाणा. आता भगर आणि जो साबुदाणा आहे तुम्हाला मस्त पाच ते सहा मिनिटांपर्यंत छान लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तूप, तेल काहीच घालायची गरज नाही आहे. कोरडाच तुम्हाला अशा पद्धतीने ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. भगर आणि साबुदाणा अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे काय होतं, हलका होतो आणि मस्त हलके आणि जाळीदार, पचायलासुद्धा एकदम हलके असे हे आप्पे तयार होतात. जर कच्चाच साबुदाणा आणि भगर डायरेक्ट जर आपण न भाजता वापरली तर व्यवस्थितपणे मिक्सरला त्याची बारीक पूडसुद्धा होत नाही आणि भिजायला थोडंसं कठीण जातं. त्यामुळे आपण याला पाच ते सहा मिनिटांपर्यंत छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. याचा रंग बदलू देता कामा नये. रंग अजिबात न बदलता आपण याला पाच ते सात मिनिटांपर्यंत छान भाजून घेतला आहे. भगर आणि भाजलेला साबुदाणा थंड झाल्यानंतर तुम्हाला मिक्सरला याची छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. छान असं पीठ याचं तयार होतं. गरम गरम असताना बारीक पीठ तयार करायचं नाही, थंड झाल्यानंतर तुम्हाला मिक्सरला अशा पद्धतीने याला बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. भगर आणि साबुदाण्याचं मस्तपैकी अशा पद्धतीचं रवाळ असं पीठ हे ते तयार झालेलं आहे. एकदम खूप जास्त बारीक मैद्याप्रमाणे करू नका, थोडंसं हलकंसं जाडसर रवाळ असं याचं टेक्स्चर असायला हवं, म्हणजे आपले आप्पे छान रवाळ आणि जाळीदार होतात. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी इथे घालतीये एक वाटी दही. ज्या वाटीने आपण बाकीची प्रमाणं घेतली होती तीच वाटी वापरलेली आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच अर्धा चमचा मी इथे घालतीये जिरं. जर तुम्ही उपवासासाठी जिरं खात नसाल तर इथे घातलं नाही तरीही चालेल. आणि अजून तुम्हाला याला दोन मिनिटांसाठी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघू शकता, पाणी न घालता मी दही घालूनच याला छान मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी याच्यामध्ये घालू शकता. चला, हे आप्प्यांसाठीचं जे बॅटर किंवा मिश्रण आहे एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आणि हो, भगर आणि साबुदाणा बारीक दळताना त्याच्यामध्ये कुठेही साबुदाण्याचे दाणे राहता कामा नये या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आप्प्यांमध्ये आपण उपवासासाठी चालणाऱ्या गोष्टी घालणार आहोत, जसे की इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून नंतर मोठ्या अशा किसणीने किसून घेतलेला आहे. कच्चा बटाटा आहे, वरची साल काढून आतून किसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. कोथिंबीर उपवासासाठी खात नसाल तर स्किप केली तरीही चालेल. अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थितपणे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. उपवासासाठी अजून कुठल्या जर तुम्ही भाज्या वगैरे खात असाल तर त्या याच्यामध्ये ॲड केल्या तरीही चालेल. मस्तपैकी हे आप्पे तयार होतात. शेंगदाणे आहे, त्यासोबतच आपण याच्यामध्ये बटाटासुद्धा किसून घातलेला आहे. अजिबात ओळखूही येणार नाही की हे उपवासासाठीचे आप्पे आहेत की नॉर्मल आप्पे आहेत. दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे भगर आणि साबुदाणा छान मुरला जातो. त्यानंतर आप्प्यांसोबत खाण्यासाठीची चटणी तयार करूया. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे, भाजलेले शेंगदाणे आहे. पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यासोबतच तुम्ही याच्यामध्ये जिरंसुद्धा घालू शकता. मी जिरं नंतर फोडणीत वापरणार आहे. अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घालून व्यवस्थितपणे छान मस्त जाडसर अशी ही चटणी मी इथे वाटून घेतलेली आहे. आता ही जी चटणी आहे तुम्ही अशीही खाऊ शकता, अशीही छान लागते, पण मी याला एक तडका किंवा फोडणी घालणार आहे, त्यामुळे अजूनच छान चवदारही तयार होते. तर एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलावरती आपण अगदी पाव चमचा जिरे इथे फोडणीमध्ये घालणार आहोत. जिरे छान तडतडले की आपण ही जी गरमागरम तेलाची फोडणी आहे ती या चटणीवरती घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली ही झटपट अगदी दोन मिनिटात तयार होणारी आप्प्यांसोबत खाण्यासाठी किंवा तुम्ही साबुदाणा वड्यांसोबत खाण्यासाठी सुद्धा ही चटणी तयार करू शकता. मस्त चविष्ट लागते आणि अगदी झटपट आहे, करायलासुद्धा खूप जास्त सोपी आहे. आणि हो, तेलाऐवजी तुम्ही इथे शेंगदाणा तेलाचा किंवा मग तुपाचा सुद्धा फोडणीसाठी वापर करू शकता. चला, चटणी तयार आहे तोपर्यंत आपलं आप्प्याचं बॅटरसुद्धा इथे तयार झालेलं आहे. दहा मिनिटानंतर उघडून बघू शकता, थोडंसं घट्टसर झालेलं आहे, अगोदरपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. यापेक्षा खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त बॅटर हे घट्ट नसावं, नाहीतर मग आप्पे आपले व्यवस्थितपणे शिजणार नाही किंवा भाजले जाणार नाही. चला आता आप्पे बनवायला सुरुवात करूया. तर हे जे आप्पे पॅन किंवा आप्प्याचा मोल्ड आहे तो गॅसवरती दोन ते तीन मिनटं मी गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं एक एक थेंब आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे आपले आप्पे अजिबात खाली चिकटणार नाही. भिडाचं किंवा नॉनस्टिकचं आप्पे पात्र तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. त्यानंतर आपलं जे आप्प्यांचं मिश्रण आहे, बॅटर आहे, ते याच्यामध्ये दोन दोन चमचे घालून घ्यायचं आहे. खूप जास्त वरपर्यंत भरायचं नाही, नाहीतर मग आप्पे फुलल्यानंतर वरती झाकणाला चिकटतात किंवा मग त्याचा आकार बिघडतो. तर दोन ते तीन मिनटं एका बाजूने शेकल्यानंतर मस्तपैकी बघू शकता वरची जी बाजू आहे ती कोरडी झालेली आहे. यानंतर आपण आप्प्यांना टर्न करून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी सुरेख मस्त रंग आलेला आहे, बघू शकता.
आणि लो फ्लेमवरतीच आप्पे भाजून घ्यायचे आहे, शेकून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम हाय केली तर मग खूप जास्त भाजले जातात, करपले जातात. लो फ्लेमवरती अशा पद्धतीने आपले हे आप्पे आपण इथे भाजून घेणार आहोत. तर उपवासासाठीच नाही तर तुम्ही असेही जरीसुद्धा नाश्त्याला काय बनवायचं कळत नसेल, एकदम हलका फुलका नाश्ता, झटपट होणारा नाश्ता तयार करायचा असेल तर हे भगरीचे आणि साबुदाण्याचे आप्पे नक्की तयार करू शकता. खूप जास्त छान लागतात. त्याच्यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे, त्यामुळे चवीला अप्रतिम होतात. चटणीसोबत खाऊ शकता, मुलांना डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. आप्पे टर्न करून घेतल्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा अजून दोन ते तीन मिनिटांसाठी आपण याला छान मस्तपैकी शेकून घेणार आहोत. तर मस्त छान जाळीदार आपले हे गोल्डन सुरेख अशा रंगाचे आप्पे इथे तयार झालेले आहेत. एका डिशमध्ये काढून घेऊया. तर येणाऱ्या आषाढी एकादशीसाठी अगदी झटपट मस्तपैकी पोटाला हलका फुलका असा हा फराळाचा नवीनसा प्रकार असा बनवायलाही अगदी सोपा असा प्रकार आप्पे आणि त्यासोबत खाण्याला लागणारी चटणी तुम्ही नक्की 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 करून बघा. चवीला अप्रतिम लागते, एकदम हलकी फुलकी होतात आणि बऱ्याच जणांना उपवास असल्यानंतर ॲसिडिटी होते तर तसंसुद्धा होणार नाही. खूप जास्त हलका फुलका जाळीदार असा हा नाश्त्याचा किंवा फराळाचा प्रकार आहे. एकदम सॉफ्ट जाळीदार आणि टम्म फुगलेले आप्पे इथे तयार आहेत. सोबतच आपली शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार आहे. तर आषाढी एकादशीला हा फराळाचा प्रकार नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.